हाय सर्वांना, कशा आहात तुम्ही सर्वजण? माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आम्ही आज रूम खाली केली, पसारा भरला आणि निघालोत. हे बघा, पूर्ण रिकामं झाले. घराने खूप आनंद दिला आम्हाला. 3 वर्ष आम्ही घरात राहिलो, पण वाटलंच नाही आम्हाला की म्हणजे किरायाचं म्हणून स्वतःच असल्यासारखंच, मालकी हक्काचं असल्यासारखंच राहिलो. खूप भारी वाटलं. जाताना सोडून जावं वाटलं नाही आज खरंच. मला तर लई हे वाटतंय कसं एकदम म्हणजे असं वाटलंच नाही ह्या घरात आल्या. 3 वर्ष कसं गेले हेच कळलं नाही मला.
3.5 वर्ष गेले, आपलं स्वतःच समजून राहिलो आपण.
स्वतःच समजून राहिले मी, पूर्ण स्वच्छ ठेवलं, सगळं केलं. आज कसं वाटायला बघा, पसारा भरलाय तर एकदम खाली खाली वाटायला लागले, असं वाटत नाही. हे तर लोखंडे साहेब पण बसले. गाव सोडून जायचं सगळं बेकार वाटायला, म्हणजे एकदम असं ह्यासारखं वाटायला गाव सोडून जायचं म्हटल्यावर, पण इलाज नाही, त्यामुळे जायचे. तुम्हाला काय वाटतं हो?
नाही जावं वाटत, पण आता आरोहीच्या शाळेसाठी जावं लागेल ना. आपल्या करिअरसाठी जावं लागेल, आरोहीच्या शाळेसाठी जावं लागेल. आई वडिलांना ते सोडून जाणं कोणाला म्हणजे बरं वाटतं का जाणं?
रोज यायचे माझे आई वडील, येळातून दोनदा तीनदा यायचे, सासू सासरे यायचे. त्यांची सवय लागली होती. सवय मोडणं खूप मुश्किल आहे खरंच. मला इतकी सवय लागली होती ना, सगळ्यांची लई सवय लागली होती. तुम्हाला काय झाले? 2-3 टाईम यायचे दिवसातून, एकदा का होईना नाही दिसले की व्हायचं. तुम्हाला काय झाले रडायला? असं वाटतंय सगळं हे होऊन चालले, खूप म्हणजे वेगळं वाटायला लागले. सकाळी दररोज लोखंडे साहेबाचे वडील सकाळी रोज दूध घेऊन यायचे. सकाळी 6:30ला तर आमच्यापाशी असायचे रोज सकाळी. रानात जायचो आम्ही सारखं.